स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वर्षभरामध्ये भाजपची असणारी सत्ता या राज्यातली, त्याच्या आधी 2.5 वर्ष महायुतीची असणारी सत्ता, या सगळ्या सत्तेच्या माध्यमातून जे प्रश्न सुटले नाहीत, आता तीच माणसं सांगतायत की आम्हाला सत्ता द्या, आम्ही प्रश्न या ठिकाणी सोडवतो. ज्यावेळी हातात होतं त्यावेळी हिने काय केलं नाही, आता हातात पुन्हा द्या म्हणतात, मग आम्ही करतो म्हणतात. मग मागच्या विधानसभेच्या मताचं आमच्या काय झालं, हा प्रश्न इचलकरंजीकरांनी भाजपला विचारणं गरजेचं आहे. भाजपनं मागच्या विधानसभेला इचलकरंजीतून मतं घेतली, भाजपचा आमदार निवडून गेला. वर्षभराच्या काळामध्ये नेमकं भाजप सरकारनं या इचलकरंजीसाठी काय दिलं तर शून्य दिलं, हे वास्तव आपल्या समोर या ठिकाणी. आणि म्हणून शहराचे इलेक्शन जशी उमेदवार म्हणून उमेदवारांच्या दृष्टीनं महत्वाचे आहे, तशी जनता म्हणून देखील तुमच्या दृष्टीनं महत्वाचे आहे. आज सकाळी उठलं की पहिलं चावी आपण घेतो हातात, चावीला पाणी किती दिवसात नाही येते मला माहित नाही. इचलकरंजीमध्ये किती दिवसात नाही येते? 8 दिवसात. माहित आहे मला, म्हणलं तुमच्या तोंडात नाही का? 8 दिवसातलं पाणी येतं. ही अवस्था इचलकरंजीची आमच्या या ठिकाणी. मग नेमकं तुम्ही काय केलं? गेले अनेक वर्ष तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही नेमका या सत्तेचा फायदा स्वतःसाठी केला का इचलकरंजीसाठी केला, हा प्रश्न या ठिकाणी महत्वाचा. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता ज्या पद्धतीने आम्ही शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून राजू शेट्टी असतील, मी असो, राजूबाबा आवळे असतील, मदन कारंडे असतील, सागरभाऊ चाळके असतील, शशांक बावस्कर आहेत, त्या ठिकाणी संजय आहे, आम्ही सगळ्यांनी म्हणून शिवशाहू आघाडी या ठिकाणी केली. भाजप काय म्हणत होतं, निवडणूक लागली त्यावेळी पुढच्या बाजूला उमेदवार मिळतील का नाही धनाजीराव, असं भाजपवाले या ठिकाणी सांगत होते की उमेदवार मिळणार का नाही. परंतु आता भाजपची अवस्था काय आहे राजूजी, तुमच्या आणि आमच्या विरुद्ध ज्या भाजपच्या खऱ्या कार्यकर्त्यांनी बिचाऱ्यांनी लढाई केली त्यांना काही तिकीट मिळालं मला काही वाटत नाही. का मिळालं? हा, ज्यांनी हा ज्यांनी 25-30 वर्ष मूळ भाजप ही आता या ठिकाणी कुठं तिकिटात त्या ठिकाणी दिसत नाही. आमच्याकडूनच भाजपमध्ये गेलेले आता मात्र भाजपचे झाल्यासारखे या ठिकाणी घर घरा घर त्यांचं असल्यासारखं त्या ठिकाणी चालत. तेच उमेदवार आता महापालिकेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून जी माणसं काँग्रेस बरोबर जे लोक प्रामाणिक राहिले नाहीत ते आता भाजपच्या तिकिटावर उभं राहून तुमच्या समोर प्रामाणिकपणाचं आव्हान आणतायत, तुमच्या समोर प्रामाणिकपणाचं आव्हान आणतायत. ज्यांनी काँग्रेस पक्षाला त्यांना मोठं केलं ते काँग्रेस पक्षाला विसरले, आज मतासाठी मात्र भाजपच्या माध्यमातून तुमच्या पुढे येत असतील तर त्यांना तांदळातल्या खड्यासारखं बाजूला करायचं काम येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला या ठिकाणी करावं लागेल, येणाऱ्या भविष्यकाळात करावं लागेल. ही विकासाची गंगा जर इचलकरंजीमध्ये पोचवायची असेल, ज्याचा उल्लेख राजू शेट्टीजींनी केला की या ठिकाणी शक्तीपीठचा महामार्ग असू दे किंवा नांदणीच्या हत्तीच्या संदर्भातली भूमिका असू दे, या लोकांनी कोणी भूमिका घेतली नाही. या लोकांनी फक्त जे शेवटला आल्यानंतर शेवटला मात्र तिथं मिटिंगला मात्र हजर झाले. ज्यावेळी निर्णय झाला, ज्यावेळी आम्ही 4 लाखच्या वर सह्या गोळा केल्या, राजू शेट्टी नांदणीतलं चालत दिवसभर लाखो लोकांना घेऊन कलेक्टर ऑफिसला पोहोचले. त्यावेळी सत्तेतले माणसं कलेक्टर ऑफिस जरा आल्यावर पब्लिकनं काय केलं याचे व्हिडिओ अजून आहेत, पब्लिकनं काय केलं याचे व्हिडिओ अजून आहेत. पब्लिकला माहित होतं की या सगळ्यामध्ये श्रेय यांचं नाही. आता देखील पाणी प्रश्नाबद्दल त्यांची भूमिका अशीच आहे. पाणी प्रश्नाबद्दल इचलकरंजीच्या बाबतीत सत्ताधारी लोकांची भूमिका सावत्र. जर सावत्र याला म्हणण्याचा अर्थ काय की मग मागच्या वर्षभर तुम्ही सत्तेत होता, तुम्ही पाणी प्रश्न सोडवायचा होता, योजना चालू करायची होती, कदाचित आम्हाला उमेदवार सुद्धा मिळाले नसते जर योजना या ठिकाणी यांनी चालू केली असती तर. हे यांना फसवायचं आहे, इचलकरंजीकरांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची आहे आणि फक्त खोटं आश्वासन या ठिकाणी द्यायचं आहे. यंत्रमागकारक लोकांचा प्रश्न प्रलंबित आहे. आज वीज दरवाढीचा फटका सगळ्या यंत्रमाग धारकांना उद्याच्या भविष्य काळात बसणार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, काल मी पुण्यामध्ये हिअरिंगला होतो, 1,35,000 कोटीची नवीन वीज दरवाढ भाजपनं आणलेली आहे. नवीन वीज दरवाढ 100 युनिट पर्यंत वीज कमी केली म्हणतात, परंतु फिक्स चार्जेस वाढलेले आहेत. उद्या 500 युनिट पर्यंतच्या सगळ्यांचा वीज दर या ठिकाणी वाढणार आहे. दुकानदारांचा LTचा वीज दर वाढणार आहे. मी तिकडे सांगायला लागलोय, तिरुमला काय दुकानाचं नाव काय, पाटीलच आहे, आमचंच आहे.
जाताना बिस्किट पुडा घेऊन जायला बरं, पाटलाच आहे. त्यामुळं LTचं वीज वाढणार आहे, HTची वीज वाढणार आहे, सगळ्यांच्या वीज आता वाढणार आहे. हा प्रस्ताव राज्य महावितरणनं आता दिलेला आहे. म्हणजे सांगण्यामागचा उद्देश काय की आता जर आम्ही डोळे उघडले नाही, ह्यांना आता वाटायला लागलंय तो अश्वमेध सोडलेला आहे. विधानसभेला यांना 10 सीटा मिळाल्या, लोकसभेला यांचा खासदार निवडून आला. थोडक्यामध्ये ह्यांना वाटते आता सगळं आम्ही जिंकू शकतोय, ह्यांना वाटतं जमीन मिळेल तशी जमीन, घोडा अश्वमेध आमचा सुटलेला आहे, जिथं जाईल तिथं या ठिकाणी ताब्यात घेऊ. हा जो आत्मविश्वास भाजपला आहे त्या आत्मविश्वासामुळेच आज विजेची दर वाढ होत्या, त्या आत्मविश्वासामुळेच नांदणीचा हत्ती आमचा या ठिकाणी निघून जातोय, त्या आत्मविश्वासामुळेच इचलकरंजीचा पाणी प्रश्न या ठिकाणी सुटत नाही, त्या आत्मविश्वासामुळेच शक्तीपीठचा महामार्ग आमच्या माती मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. कारण की त्यांना वाटतं की आमच्या पाठीमागला जनता फरफडत येते, विधानसभेला आली, लोकसभेला आली, तशी या महापालिकेला देखील येणार हा आत्मविश्वास या मंडळींना आहे. आणि म्हणून माझी लोकांना विनंती आहे, विधानसभेला या जिल्ह्यातल्या लोकांनी 10 आमदार या महायुतीला निवडून दिले. एक वर्षाच्या काळात महागाई कमी झाली का? डाळीचे दर कमी झाले का? गोडा तेलाचे दर कमी झाले का? बेरोजगारी या ठिकाणी कमी झाली का? हे प्रश्न या भाजपच्या लोकांना विचारणं गरजेचं आहे. या विधानसभेमध्ये वेगळा निर्णय झाला, आमच्या लाडक्या बहिणींना वाटलं आता स्वर्गच मिळालेला आहे आणि म्हणून 1500ला आमचा कार्यक्रम झाला. परंतु गोडा तेल कितीला गेलं जातंय, डाळ किती मागली हे आमच्या बहिणी विसरल्या. आता लक्षात आलंय ना? जोरात सांगा, आलंय. त्यामुळे आता आम्हाला काळजी नाही. आता आमच्या बहिणींना सुद्धा लक्षात आले नाही की कशा पद्धतीनं भाजपनं या विधानसभेच्या निमित्तानं आम्हाला फसवलं, कशा पद्धतीनं एका स्वप्नाच्या दुनियेत घेऊन जाण्याचं काम या मंडळीने आम्हाला केलं. आता सत्य आमचं उतरलेलं आहे, सत्य याची माहिती आमच्या भगिनींना देखील या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, या महापालिकेमध्ये आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. या महापालिकेमध्ये आपण निर्णय घेतला नाही, तराजू जर एका बाजूला कायमपणे राहिला तर त्या तराजूला अर्थ असणार नाही. जीवनामध्ये तराजूचं समान वजन असलं पाहिजे, कायमपणे समानता राहिली पाहिजे. एकाच बाजूला झुकत राहिला तराजू तर दुसऱ्या बाजूला कोण विचारणार नाही, हे आपण लक्षात ठेवा. या जिल्ह्यामध्ये जरी महायुतीचे आमदार 10 निवडून आले असले तरी 10.5 लाख मतं ही महाविकास आघाडीला विधानसभेला पडलेली आहेत. 10.5 लाख लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलं, महायुतीला 13.5-14 लाख लोकांनी मतदान केलं असलं तरी आज देखील 10.5 लाख लोकांना वाटतंय महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी आले पाहिजे होते. ही आमची वोट बँक आहे, हा आमचा आत्मविश्वास आहे. आम्ही तो विश्वास तुमच्या माध्यमातून मिळालेला आहे, राजू शेट्टींनी लोक चळवळीच्या माध्यमातून मिळालेला आहे, बंटी पाटलांना दिलेला शब्द पूर्ण करण्याच्या माध्यमातून हा विश्वास आजपर्यंत मिळवलेला आहे. आमची तुम्हाला विनंती आहे, याच विश्वासाच्या जोरावर आता इचलकरंजीमध्ये आम्ही या ठिकाणी उभे आहोत. याच विश्वासाच्या जोरावर तुमच्याकडे साकडं घालायला आम्ही आलेलो आहोत. याच विश्वासाच्या जोरावर आम्ही तुम्हाला शब्द द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत. राजू शेट्टी असतील, आम्ही असो, शक्तीपीठच्या माध्यमातून पुराचं पाणी आम्ही थांबवलं. निश्चितपणे आपल्याला खात्री देतो, कोल्हापूर महापालिकेमध्ये देखील 50 वर्ष लागली थेट पाईपलाईनचं पाणी आला, ह्या पट्ट्याने ते पाणी आणायचं काम कोल्हापूरमध्ये या ठिकाणी केलं. मी या ठिकाणी केलं, अनेकांनी मला सहकार्य केलं, त्या सगळ्यांच्या सहकार्यानं कोल्हापूरमध्ये थेट पाईपलाईनचं पाणी आणलं. आज आम्ही शब्द देतो, शिवशाहू आघाडीची सत्ता या इचलकरंजी महापालिकेमध्ये आणा. माझ्या भगिनी इथं बसलेल्या आहेत, माझ्या बहिणी इथं बसलेल्या आहेत, तुम्हाला आमचा शब्द राहील की आमची सत्ता जर शिवशाहू आघाडीची आली तर एक वर्षात पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि मी आता निवडणूक आहे म्हणून राजू शेट्टी यांनी आम्ही महिन्याभरात सोडवतो म्हणत नाही, 2 महिन्यात सोडवतो म्हणत नाही, आम्हाला माहित आहे वर्षभर लागणार आहे. सत्ता कुणाची असू दे, त्या सत्तेचं दार तोडून पैसे आणायची ताकद आमच्याकडे आहे, तुम्ही काळजी करू नका. मग केंद्रात कुणाची सत्ता असू दे, राज्यात कुणाची सत्ता असू दे, त्याचा आमच्यावर या ठिकाणी फरक पडत नाही. चळवळ करू, आंदोलन करू, संघर्ष करू, परंतु इचलकरंजीला स्वच्छ पाणी देऊ, हा आमचा शब्द या ठिकाणी असणार आहे. हा आमचा शब्द देण्यासाठी आम्ही मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून माझी लोकांना विनंती आहे, आता विधानसभेला इचलकरंजीकरांनी निर्णय घेतला होता, एकदा त्यांना तुम्ही संधी दिली, 5-25 हजार मतांना त्यांना निवडून दिलं, आता आम्हाला संधी द्या. तराजू व्यवस्थित ठेवा, बॅलन्स व्यवस्थित ठेवा. एका बाजूलाच तराजू झुकला तर दुसऱ्या बाजूला उद्या भविष्य काळात ही मंडळी विचारणार नाहीत. आमच्या बाजूला जनता फरफरत येते म्हणल्यावर हे विचारणार नाहीत. आता संधी आल्या ह्यांना त्यांची जागा दाखवण्याची, आता संधी आल्या इचलकरंजीकरांनी ठरवण्याचं, ज्यांनी पाणी प्रश्न सोडवला नाही त्यांना पाणी पाजण्याची संधी आली. आता 15 तारखेला त्यांना पाणी पाजण्याची संधी आलेली आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, आमचं पॅनेल या ठिकाणी आहे, मी पॅनेलची नावं या ठिकाणी वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक 8 मध्ये आमच्या शिरगुरे रजनी रमेश या उमेदवार या ठिकाणी आहेत.